रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी.
तू बोल बाळा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे आमच्या संतोष फणसे माऊलींची दोन बाळं आहेत. ही आहे मोठी मुलगी अक्षरा आणि हा आहे आमचा समर्थ. आणि आज आमच्या अक्षराचा वाढदिवस आहे. तर आमच्या अक्षराच्या वाढदिवसाला मी पांडुरंगाच्या चरणी, माऊलीच्या चरणी, सर्व संतांच्या चरणी अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या अक्षराला उदंड आयुष्य दे, निरोगी आरोग्य दे, चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण मिळू दे, तिचा दररोज छानपैकी अभ्यास होऊ दे, दररोज अभ्यास केल्यामुळं चांगल्या इयत्तेमध्ये चांगले गुण मिळू दे आणि अशी छानपैकी मोठी शिकून मोठी होऊ दे. आपल्या आईवडिलांचं नाव आपल्या समाजामध्ये, नातेवाईकांमध्ये आणि संपूर्ण कार्यामध्ये त्या आईच्या वडिलाच्या मानाला तिने जपलं पाहिजे. आईवडिलाचा सन्मान सतत राहिला पाहिजे आणि आईवडिलांची सेवा सातत्यानं केली पाहिजे. हाच माझा तुला आशीर्वाद आहे. माझ्या बाळाला माझ्या पाया पडते माझ्या बाळ. आणि हा आमचा बारका आहे समर्थ. ह्याचा बरं, तुझा आज वाढदिवस आहे, म्हणजे तुझा 28 नोव्हेंबर, बरोबर आहे?
हा.
28 नोव्हेंबर.
हा.
तू पण पडला. आणि ह्याचा किती तारीखेला आहे?
ह्याचा हे 18 ऑक्टोबर.
अरे, म्हणजे आत्ताच झाला.
हा.
म्हणजे आणि हा आत्ता नोव्हेंबर महिना आहे आणि गेल्याच महिन्यामध्ये 3 ऑक्टोबरला आमच्या ह्या समर्थाचा वाढदिवस. 18 ऑक्टोबर.
हा.
18.
हा.
18 ऑक्टोबर म्हणजे एक महिना 10 दिवस झाले आज. तर माझ्या पण या बाळाला वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा. मी दोघांच्या वाढदिवसाला एक छानपैकी गाणं बोलतो. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshara, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshara आणि समर्थ, happy birthday to you. माझ्याकडून many many happy returns of the day.
Thank you.
हा, thank you. ही मला बोलली बरं का thank you. आता तुझ्याकडून पण काय आलं पाहिजे?
Thank you.
Thank you. आणि शाबास, पुढे बोल, पुढं.
रामकृष्ण हरी.
आमच्या समर्थाकडून मला रामकृष्ण हरी भेटलं आणि आमच्या अक्षराकडून मला काय मिळालं?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आमच्या अक्षराची दुसरी एक छोटी बहीण आहे. बाळा माझ्या, ही आमच्या अक्षराच्या मामाची मुलगी आहे. तुझं नाव काय आहे ग?
अनुष्का.
अनुष्का, तुझा वाढदिवस कधी असतो?
आता 25 डिसेंबर.
अरे वा, पुढचं म्हणजे ख्रिसमस.
हा, मी हिच्या आधीची मोठी आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान. बोला माऊली, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी बोलो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खूप छान. माझ्या बाळाला अनेक अनेक आशीर्वाद माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Thank you.
चला, thank you. Ramakrishna.